नमस्कार मित्रांनो, आज 14 जानेवारी 2025. कोणाच्या काही लक्षात आहे की नाही ठाऊक नाही, परंतु विश्वासराव पेशवे आणि सदाशिवरावभाऊ पेशवे या दोघांचा आज स्मृतिदिन आहे. या दोघांचे आजच्याच दिवशी panipat च्या लढाईमध्ये यांचं निधन झालं होतं आणि हे मराठा साम्राज्यासाठी हुतात्मा झाले होते. पण आज हे किती जणांना ठाऊक असेल माहीत नाही. 14 जानेवारी म्हटली की आता एक नवीनच जल्लोष, पतंगबाजी, डीजेवर गाणे वगैरे वगैरे सुरू झालेलं आहे. ठीक आहे, असं होतंय. परंतु आजच्या दिवशी नेहमी स्मरण होते ते म्हणजे panipat च्या लढाईचं. 14 जानेवारी 1761मध्ये Ahmedshah Abdali ला टक्कर देण्यासाठी मराठ्यांची फौज बाजार बुणग्यांसह निघाली होती आणि त्यांनी Abdali ला असा सामना दिला होता, निकराचा सामना दिला होता की Abdali नी ही लढाई आयुष्यभर लक्षात ठेवली आणि तो या लढाईनंतर भारतामध्ये पुन्हा फिरकला नाही. पण या लढाईमध्ये विश्वासराव बिचारे तरुण पेशवे होते, तरुण वयातच ते कामी आले आणि सदाशिवरावभाऊ पेशवे यांचं नक्की या लढाईमध्ये काय झालं हे इतिहासाला ठाऊकच नाही. ते या लढाईत हुतात्मा झाले की कुठे ते गुप्त झाले, म्हणजे दिसेनासे झाले, कोणालाही कळलं नाही. त्याच्यावर अनेक कादंबऱ्या आणि तो विषय अनेक वेळा झालेला आहे. उत्तर प्रदेशामध्ये एका ठिकाणी भाऊचे मंदिर म्हणून एक मंदिरसुद्धा आहे, तर ते मंदिर सदाशिवराव भाऊंचंच आहे असं म्हटलं जाते. तर अशी ही लढाई आणि या लढाईमुळे मराठ्यांचा दबदबा जो आहे तो पूर्ण भारतामध्ये प्रस्थापित झाला होता. अटक ते कटकपर्यंत हे साम्राज्य पेशव्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं पूर्ण पसरलेलं होतं. त्यांच्यासोबत यामध्ये शिंदे, गायकवाड, होळकर, पवार असे मातब्बर सरदारसुद्धा होते. तर असं या लढाईचं स्मरण मित्रांनो आज होते. आणि या लढाईमुळे अनेक म्हणीसुद्धा प्रचलित झाल्या आहेत. जसं विश्वासाबद्दल म्हणायचं असलं तर विश्वास तर panipat तच गेला, panipat झालं ही सुद्धा एक म्हण रूढ झाली होती की काही खूप मोठा नाश झाला, विनाश झाला तर त्याचं panipat झालं, ही सुद्धा एक म्हण रूढ झाली होती. अशा इतरही अनेक म्हणी या युद्धामुळे प्रचलित झालेल्या आहेत. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असे सुद्धा या लढाईनंतर म्हणण्यात येते. नंतर या लढाईचं जेव्हा निरोप पुण्याला पाठवायचा होता की या लढाईमध्ये काय झालं काय नाही, तर त्यामध्ये एक पत्र पेशव्यांना पाठवण्यात आलं, नानासाहेबांना पुण्याला. त्या पत्रामध्ये असं म्हटलं होतं की 2 मोते गळाली, 23 मोहरा गेल्या आणि चिल्लर खुर्दा तर किती गेला कुणास ठाऊक. याचा हे सांकेतिक भाषेत हे पत्र होतं. 2 मोते म्हणजे विश्वासराव आणि सदाशिवराव भाऊ, 23 मोहरा म्हणजे 23 वेगवेगळे सरदार आणि चिल्लर खुर्दा म्हणजे अनेक सैनिक, असं एक पत्र नानासाहेबांना सांकेतिक भाषेत पाठवण्यात आलं होतं. तर अशा या लढाईचं आज स्मरण होते. आणि 14 जानेवारीला तेव्हा त्या 1761मध्ये 1 लाख चुडा जो आहे तो फुटला होता. म्हणजे 1 लाख महिला महाराष्ट्रातल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांचे पती या लढाईमध्ये कामी आले होते आणि त्यामुळे 1 लाख चुडा फुटला असं सुद्धा म्हटलं जाते. panipat नावाचं एक विश्वास पाटलांचं चांगलं पुस्तक आहे, त्यामध्ये अनेक गोष्टी या इतिहासाबद्दल दिलेल्या आहेत. तर तत्कालीन मराठा म्हणजे महाराष्ट्रात मराठी बोलणारे लोक आणि त्यांचं नेतृत्व होतं पेशव्यांकडे. शाहू महाराजांच्या अधिपत्याखाली peshwe ते सगळं सांभाळत होते आणि मराठ्यांचा दबदबा पूर्ण भारतभर तेव्हा पसरलेला होता. अजून याच्या एक उल्लेखनीय गोष्ट म्हणजे अशी सांगावीशी वाटते की Ahmedshah Abdali नी या लढाईनंतर पत्र पाठवलं होतं आणि त्यात असं म्हटलं होतं की दिल्लीचं नेतृत्व म्हणजेच भारताचं नेतृत्व मराठ्यांनी करावं असं त्यांनी त्या पत्रामध्ये म्हटलं होतं. तर अशी या लढाईची आठवण आज 14 जानेवारीला होते. त्यामुळे आपण सर्वांनी या लढाईचं किंवा आपल्या जुन्या आपल्या पूर्वजांचं स्मरण ठेवलं पाहिजे की ते कसे पराक्रमी होते, त्यांचा आपण पराक्रम लक्षात ठेवला पाहिजे. आणि या निमित्ताने निव्वळ पतंगबाजी न करता, मांजा वगैरे न वापरता, DJ वगैरे न वापरता त्या पराक्रमाचं आपण स्मरण केलं पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा, कमेंट करा आणि ही माहिती इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.